गुंतून राहा. टेन्शनमध्ये राहण्यासाठी स्वतःला वेळच देऊ नका. आज आपण एक अतिशय महत्त्वाचा आणि प्रत्येकाच्या जीवनाशी थेट संबंधित विषय घेऊन आलो आहोत. गुंतून राहा. टेन्शनमध्ये राहण्यासाठी स्वतःला वेळच देऊ नका. आपल्यापैकी अनेक जण दररोज नवनवीन तणावांना सामोरे जात असतात. काही जण ऑफिसच्या तणावात, काही कौटुंबिक जबाबदाऱ्या निभावताना, तर काही आपल्या आयुष्यातल्या अपयशांमुळे मानसिकदृष्ट्या खचलेले असतात. पण हे सगळं टाळता येऊ शकतं. फक्त एक गोष्ट लक्षात ठेवा, गुंतून राहा. एक, टेन्शन कधी येतं? टेन्शन तेव्हाच येतं जेव्हा मन मोकळं असतं आणि डोक्यात काहीतरी नकारात्मक विचार फिरत असतो. जिथं काम आहे तिथं टेन्शनला वेळ नसतो. जिथं मन गुंतलेलं आहे तिथं निराशेला जागा नसते. दोन, व्यस्त राहण्याचे फायदे. जेव्हा आपण दिवसभर काहीतरी सकारात्मक कामात गुंतलेलो असतो, मग ते ऑफिसचं काम असो, घरची काम असो, एखादा छंद असो, व्यायाम असो, समाजकार्य असो, तेव्हा आपल्या मनाला वाईट विचार येतच नाहीत. एक नकारात्मक विचार सुद्धा मनात शिरकाव करत नाही, कारण त्याला वेळच मिळत नाही. तीन, गुंतवणूक मनाची. आपण पैसे गुंतवतो, संपत्ती वाढवतो, पण खऱ्या अर्थाने मनात गुंतवणूक केली पाहिजे. जेव्हा मन सकारात्मक गोष्टींमध्ये गुंतलेलं असतं तेव्हा ते ताजंतवानं राहतं. एखादा छंद जोपासा, वाचन, लेखन, चित्रकला, संगीत, स्वयंपाक, बागकाम, काहीही, फक्त मनाला तृप्त करणारी गोष्ट हवी. चार, माझ्याकडे वेळ नाही हीच सकारात्मक गोष्ट. खरं तर हीच आपल्या यशाची पहिली पायरी असते, कारण वेळ नसल्यानं आपण कामात गुंततो. जेव्हा वेळ असतो तेव्हा मन भटकतं आणि तेच भटकणं अनेकदा मानसिक तणावाचं कारण होतं. म्हणून स्वतःला सतत काही ना काहीतरी दिलं पाहिजे. जबाबदाऱ्या, उद्दिष्ट, स्वप्न. पाच, काहीतरी नवीन शिका. आपल्या डोक्यातील विचारांना नवीन दिशा देण्यासाठी नवनवीन गोष्टी शिका. नवीन भाषा, नवीन कौशल्य, नवीन तंत्रज्ञान हे सगळं आपल्याला स्वतःबद्दल आत्मविश्वास देतं. ज्यावेळी आपण काहीतरी नवीन शिकतो तेव्हा आपल्या मनात प्रगतीचे विचार येतात आणि जिथं प्रगती आहे तिथं टेन्शनला थारा नाही. सहा, दुसऱ्यांच्या मदतीसाठी पुढे या. सतत स्वतःबद्दल विचार करणं म्हणजे टेन्शन वाढवणं. उलट दुसऱ्यांच्या समस्यांमध्ये हातभार लावा. एखाद्याला मदत करा, त्याच्या जीवनात फरक पडेल हीच भावना तुम्हाला मानसिक समाधान देईल. सात, सकारात्मक लोकांच्या सहवासात राहा.
नकारात्मक लोकांपासून शक्य तितकं दूर राहा. त्यांची तक्रारी, त्यांचं दुःख, त्यांच्या अडचणी तुमच्याही मनात टेन्शन निर्माण करू शकतात. त्याऐवजी ज्या लोकांशी बोलून हसू येतं, प्रेरणा मिळते, नवीन दृष्टी मिळते, त्यांच्याशी जास्त वेळ घालवा. आठ, स्वतःवर प्रेम करा. आपण स्वतःवर प्रेम करत नाही म्हणूनच टेन्शन येतं. स्वतःच्या चुका माफ करा, स्वतःचे गुण ओळखा, स्वतःचं कौतुक करा. तुमचं आयुष्य किती सुंदर आहे हे स्वतःलाच दररोज सांगत राहा. नऊ, मोकळा वेळ म्हणजे टेन्शनचा दरवाजा. संध्याकाळी घरी आल्यावर काही लोक म्हणतात, आता मोकळा वेळ आहे, बसतो थोडा वेळ, आणि तिथूनच सुरू होतो विचारांचा खेळ. काय चुकलं, काय मिळालं नाही, कोण काय म्हणालं, आणि मग सुरू होतं टेन्शन. त्याऐवजी त्याच वेळात एखादी प्रेरणादायी गोष्ट वाचा, मुलांसोबत वेळ घालवा, एखादी वेब सिरीज पहा, बागेत फेरफटका मारा. दहा, स्वप्न पहा आणि त्यासाठी पळा. स्वप्न पहा, पण फक्त पाहू नका, त्यासाठी धावायला शिका. जेव्हा धावत असतो तेव्हा थांबायला वेळ नसतो आणि थांबताच टेन्शन सुरू होतं. म्हणून सतत काहीतरी नवीन गाठण्याचा प्रयत्न करा. अकरा, टेन्शन ही निवड आहे. होय, टेन्शन ही निवड आहे. परिस्थिती आपल्यावर येते, पण प्रतिक्रिया आपल्याच हातात असते. आपणच ठरवतो, मी हसत या अडचणीवर सामोरा जाणार की मी याचं टेन्शन घेणार. निवड तुमची आहे. बारा, दिनक्रम ठरवा आणि त्याचं पालन करा. दिनक्रम म्हणजे शिस्त. जेव्हा आपल्या आयुष्याला ठराविक वेळापत्रक मिळतं तेव्हा टेन्शनसाठी जागाच उरत नाही. सकाळी उठण्यापासून रात्री झोपेपर्यंत तुम्ही काय करणार आहात हे ठरवा आणि त्या ठरवलेल्या वेळेचा मान ठेवा. तेरा, ध्यान, धारणा आणि व्यायाम. प्रत्येक दिवसाची सुरुवात ध्यान आणि व्यायामाने करा. मन, शरीर आणि आत्मा यांना एकत्र आणणारा हा सर्वोत्तम मार्ग आहे. मन शांत असेल तर टेन्शन आपोआप गायब होतं. चौदा, सतत शिकत राहा, सतत करत राहा. सतत काही ना काही शिकत राहा, करत राहा. तुम्ही कुठे पोहोचला आहात हे महत्त्वाचं नाही, पण तुम्ही सतत पुढे जात आहात का हे महत्त्वाचं आहे. जितकं तुम्ही गुंतलेले असाल तितकं आयुष्य समृद्ध वाटेल. पंधरा, दुःख, अपयश हे सुद्धा शिकवतात. अपयश टेन्शन देतं, पण त्याच अपयशाकडे शिकण्याच्या संधीसारखं पाहिलं तर ते टेन्शन दूर करतं. प्रत्येक प्रसंगातून काहीतरी नवं शिकण्याचा प्रयत्न करा. दुःखाला गुरु मानलं की तोच तुम्हाला पुढे घेऊन जातो. मित्रांनो, आयुष्य हे सुंदर आहे, पण ते फक्त त्यांनाच सुंदर वाटतं जे त्यात सतत गुंतलेले असतात.
टेन्शन फक्त रिकाम्या डोक्याला वाटतं. म्हणूनच एकच मंत्र लक्षात ठेवा, गुंतून राहा, टेन्शनमध्ये राहण्यासाठी स्वतःला वेळच देऊ नका. आजपासूनच ठरवा, मी माझ्या आयुष्यात प्रत्येक क्षण काही ना काही सकारात्मक, अर्थपूर्ण आणि प्रेरणादायी गोष्टींसाठी वापरणार. कारण आयुष्य फार छोटं आहे आणि टेन्शन घेण्यासाठी तर अजिबात वेळ नाही. तर मित्रांनो, आशा आहे तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. असे सकारात्मक विचार ऐकण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. यामुळे आम्हाला नवीन व्हिडिओ बनवण्यासाठी प्रेरणा मिळते. पुन्हा भेटूया नवीन विचारांसह. तोपर्यंत धन्यवाद.